भव्य रक्तदान शिबिरास उपस्थित युवकांचे मार्गदर्शक, युवकांचे प्रेरणास्थान, युवा नेते आदरणीय जयदादा पवार, मंचावर उपस्थित सरपंच, उपसरपंच, सर्व मान्यवर, बारामतीमधील युवा वर्ग, महिला, विद्यार्थी, उपस्थित सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. रक्तदान म्हणजे एखाद्या निरोगी व्यक्तीने आपल्या शरीरातून स्वइच्छेने रक्त काढून देण्याची क्रिया. अनेक आजारांमध्ये ज्यावेळेस रुग्णाला रक्ताची आवश्यकता असते त्यावेळेस जर त्याला रक्त भेटले नाही तर कदाचित त्याचा मृत्यूही होऊ शकतो. असं पुण्याचं काम आज या ठिकाणी अजितदादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ आप्पा गायकवाड व त्यांचे सर्व सहकारी करत आहे. खरं तर हे खूप पुण्याचं काम आहे. महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरात अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर होतात, परंतु सोमनाथ आप्पा आपण जे रक्तदान शिबिर या ठिकाणी करताय हे एकदम नियोजन ज्याप्रमाणे भव्य शिस्तबद्ध आहे त्याचप्रमाणे रक्तदाते देखील तेवढे भव्य आहेत. तेवढं रक्तदान 2,500 ते 3,000 रक्तदान मागच्या वर्षी झालं असं मला आप्पांनी सांगितलं, किंबहुना त्यापेक्षाही. तर यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त रक्तदान नक्कीच होईल यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. बारामतीकरांचं प्रत्येक कार्य हे नेहमी कौतुकास्पद असतं. इवन बारामतीकरांची कार्य करण्याची स्टाईल ही संपूर्ण वेगळीच असते आणि ती महाराष्ट्रभरात नाही तर संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे, लोकांना माहिती आहे. कारण बारामतीकरांना अजितदादांसारखं नेतृत्व आणि कर्तृत्व लाभलं. खरं तर बारामतीकर तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण अजितदादांसारखे नेते हे तुम्हाला भेटले. मी देखील अजितदादांच्या कामाचा आदर्श घेऊन माझ्या कारेगावमध्ये अनेक विकास कामे करण्याचा प्रयत्न करत आहे आणि अनेक विकास कामे देखील मी दादांच्या आणि वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. तर संपूर्ण महाराष्ट्राचे आशीर्वाद हे आदरणीय दादांसोबत आहेत. संपूर्ण महाराष्ट्राची, संपूर्ण देशवासियांची इच्छा आहे की दादांनी लवकरात लवकर मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावं. लवकरच दादा मुख्यमंत्री पदावर विराजमान होतील, पण त्याकरिता आपल्या सर्वांना चांगलं काम करणं गरजेचे आहे. या नवीन वेळेला, नवीन विकासाला साथ देणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे आणि ते तुम्ही नक्कीच द्याल. महाराष्ट्रातील सर्व जनतेचे आशीर्वाद आहे, परंतु दादा जेव्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान होतील त्यावेळेस बारामतीकरांचा हा सिंहाचा वाटा नक्कीच असेल अशी अपेक्षा मी तुमच्याकडून सर्वांकडून करते. महाराष्ट्रामधून अनेक लोक माझे कामाची पद्धत जाणून घेण्यासाठी, माझी भेट घेण्यासाठी येतात. कोणत्याही पक्षाचे लोक असू देत, पदाधिकारी असू देत, ते ज्यावेळेस मला भेटतात त्यावेळेस दादांचा विषय निघाल्याशिवाय राहत नाही. दादांची कामाच्या पद्धतीमुळे दादांनी बारामतीमध्ये जो विकास केलेला आहे, बारामतीकडे एक रोल मॉडेल म्हणून पाहिलं जातं, ते फक्त आणि फक्त अजितदादांनी केलेल्या कार्यामुळे. असाध्य ते साध्य करिता करिता ते सायासे, असे संत तुका म्हणे. ही म्हण तुम्हा बारामतीकरांना लागू पडते, ते तुम्ही येणाऱ्या काळात सिद्ध करून दाखवा. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी माझ्या वतीने महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा होते. माझ्या कारेगावातील जागृत देवस्थान कारेश्वर चरणी मी प्रार्थना करते, दादा लवकरात लवकर मुख्यमंत्री पदावर विराजमान होवत आणि दादांना सुंदर आयुष्य लाभो, त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होवत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.